जय श्रीराम. मी Sandeep Parale. इथं आपल्या येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं लोकार्पण सोहळा चालू आहे. या ठिकाणी आपल्या आजरा शहरातील मान्यवर इथं उपस्थित आहेत. वाघाच्या तालमीचे शैलेश पाटील आहेत, भगवा रक्षकचे रवी तळवाडीकर, त्यानंतर आपले कोरगावकर साहेब, हे असे सर्वजण, देशपांडे साहेब आहेत, अजून कोण आहेत, सर्वांची नावं काय घेणे नाही, कसं आपण तिथं सर्वजण उपस्थित आहेत. तरी या लोकार्पण सोहळ्यासाठी भव्य दिव्य असा हा लोकार्पण सोहळा आजरा तालुक्यातील वैभवात एक मानाचं स्थान असलेले छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा उद्घाटन सोहळा आहे. आज 28 तारखेचा हा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाचं आपल्या इथं सर्व हे चालू आहे. हे मूर्तीच्या बघा, या तोफा वगैरे सर्व या ठिकाणी सर्व नियोजनबद्ध सगळा कार्यक्रम आहे. पाठीमागच्या साईडला संध्याकाळी जे मान्यवर येणार आहेत त्यांच्यासाठी स्टेज वगैरे सर्व टाकून असं नियोजन केलेलं आहे. भव्य दिव्य असा हा हे आपल्या स्वराज तालमीचे देखील इथं मान्यवर अध्यक्ष आहेत. पूर्ण म्हणजे आपल्या आजरा तालुक्यातील विविध ज्या संघटना आहेत, विविध मंडळ आहेत, या पूर्ण मंडळांचे पूर्ण कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या एकाग्रतेमुळे हे आपलं सगळं चालू आहे. हे आपले महाराज सोमनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या हस्ते या सगळ्या विविध विधिवत कार्यक्रम आपण करत आहोत. 3 दिवसाचा हा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा हा लोकार्पण सोहळा साजरा होत आहे. तरी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी उपस्थित लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम करावं एवढंच आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.